होटगी रोड विमानतळावर नाईट लँडिंग सेवा सुरू करण्यासाठी विमानतळ प्रशासनाला पन्नास एकर जमीन हवी आहे. यासाठी विमानतळ प्रशासनाकडून जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. आता मुंबई, तिरुपती तसेच इतर शहरालाही विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. त्यासाठी भविष्यात नाईट लँडिंगची आवश्यकता भासणार आहे. त्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार होटगी विमानतळाला लागून असलेल्या पन्नास एकर जमीन भूसंपादन करणे आर्थिकदृष्ट्या महागात पडणार आहे. कारण या पन्नास एकर जागेत मोठ्या प्रमाणात नागरी वसाहत आहे. येथील जागेचे दर गगनाला भिडले आहेत. यासाठी एक हजार कोटीपेक्षा अधिक खर्च अपेक्षित आहे. त्यापेक्षा बोरामणी विमानतळ सुरू करणे सोपे होईल, कारण बोरामणी विमानतळाचे भूसंपादन झालेले आहे. केवळ तेहतीस हेक्टर वन जमिनीचा प्रश्न प्रलंबित आहे. वन विभागाचा प्रश्न सोडविल्यास तेथे विमानतळ सुरू होऊ शकतो, असे अधिकाऱ्यांना वाटते. याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा सुरू असल्याची माहिती काही अधिकाऱ्यांनी दिली. त्यामुळे बोरामणी विमानतळाचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेला जात आहे. नाईट लँडिंगसाठी विमानतळावर रात्री लाईटिंगची व्यवस्था करणे गरजेचे आहे. त्यासाठी अतिरिक्त जागा हवी आहे. कारखान्याच्या दिशेने ब्रह्मदेवनगरकडील पन्नास एकर जागा विमानतळाला हवी आहे. जागेच्या भूसंपादनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मागणी केली आहे. यावर काहीच हालचाली होईना. त्यामुळे आम्ही पुन्हा स्मरणपत्र दिले आहे, अशी माहिती सहाय्यक व्यवस्थापक होटगी रोड विमानतळ प्रशासन सोलापूर होटगी रोड विमानतळ प्रशासनचे अंजनी शर्मा यांनी दिली आहे.